एक्कावन्न हजार रुपये फॅमिली सेट, एक्कावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये.
एक्कावन्न हजार रुपये घेऊन या. दोन हजार दोन हजार बाराची I I ten घेऊन जा मित्रांनो.
द- बारा. I ten.
व्हाईट कलरमध्ये गाडी आहे आणि छत्तीस हजार किलोमीटर चाल, चौतीस चौतीस हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे मित्रांनो.
चौतीस हजार किलोमीटर चाललेली फक्त. चौतीस, चौतीस. हां. हम्म, एखादा लाख रुपये.
एक लाख रुपये मित्रांनो. दोन हजार अठराची गाडी आहे, जबरदस्त गाडी आहे. एक लाख रुपये.
दुसरा पण मॉडेल आहे दोन हजार सातचा, ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. ते दोन हजार सातची गाडी आहे, ते फायनल येईन तुम्हाला नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपयात आपण ती गाडी नेक्स्ट व्हिडिओ मध्ये कव्हर करणार.
<laughs> फायनल. तिला सी सी एन जी पण लावलेलं आहे.
सीएनजी गाडी परत, petrol plus C N G.
Next आपली Hyundai I ten,
I ten आहे.
डॉक्टर यूज गाडी आहे.
डॉक्टरनं वापरलेली गाडी मित्रांनो. हुंडाई I ten, हुंडाईची I ten आहे. इंटेरियर वगैरे जबरदस्त आहे, म्युझिक सिस्टम आहे गाडीमध्ये आणि गाडीवर कुठेही तुम्हाला डेंट, स्क्रॅचेस वगैरे दिसणार नाही. भाऊ, काय डिटेल राहणार आहे?
दोन हजार बाराची गाडी आहे संदीप भाऊ, फक्त चौतीस हजार किलोमीटर चाललेली आहे.
चौतीस हजार किलोमीटर.
चौतीस हजार किलोमीटर चाललेली कंपनी रेकॉर्डमध्ये. दोन हजार बाराची गाडी आहे, चौतीस हजार किलोमीटर चाललेली आहे, सेकंड ओनर गाडी आहे. गाडीचा जो ऑफर ठेवलेला आहे आपण दोन लाख पंचवीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे.
दोन लाख पंचवीस हजार भाऊनी ऑफर प्राइस दिलेला आहे मित्रांनो. हा फिक्स प्राइस नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही गाडी बघाल, टेस्ट ड्राईव्ह घ्याल आणि डन कराल, त्यावेळेस भैया जे आहे ह्या गाडीचा जो ऑफर प्राइस आहे त्याच्यामध्ये कमी करतील.
बरोबर.
आणि भाऊ, काही लोन वगैरेचं कसं?
एकावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करा.
एक्कावन्न हजार रुपये फॅमिली सेट, एक्कावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये.
एक्कावन्न हजार रुपये घेऊन या. दोन हजार दोन हजार बाराची I I ten घेऊन जा मित्रांनो.
द- बारा. I ten.
व्हाईट कलरमध्ये गाडी आहे आणि छत्तीस हजार किलोमीटर चाल, चौतीस चौतीस हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे मित्रांनो.
चौतीस हजार किलोमीटर चाललेली फक्त. चौतीस, चौतीस. हां.
तुम्ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊ शकता. गाडी आतमधनं एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये. तर फेमस सेट, नेक्स्ट गाडी कुठली राहणार?
अं, आपण पाहू ओमनी.
आता आपण आलेलो सगळ्याची आवडती लाडकी मारुती ओमनी. भाऊ, पेट्रोल, सीएनजी काय?
दोन हजार अठराची प्युअर पेट्रोल आहे.
प्युअर पेट्रोल गाडी.
अठराच्या डिसेंबर मंथ.
काय राहणार डिटेल?
दोन हजार अठरा आहे, डिसेंबर आहे. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आपण तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये ऑफर ठेवलेलं आहे.
तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये भाऊनी ऑफर ठेवलेला आहे. हा ऑफर प्राइस आहे, फिक्स नाही आहे. ज्यावेळेस तुम्हाला गाडी पसंत येईल आणि घ्यायचीच आहे तर भैया ह्या गाडीच्या ऑफर प्राइसमध्ये कमी करतील. अं, आणि भाऊ मित्रांनो, गाडी ओव्हरऑल गुड कंडिशन आहे. छान गाडीचं इंटेरियर आहे, लेदर कुशन वगैरे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर बद्दल काय सांगता भाऊ?
टायर याचे संदीप भाऊ जे आहे, पुढचे जे आहे ते आहे पन्नास टक्के आहे, मागचे जे आहे तो साठ टक्के आहे.
साठ टक्के.
आपल्याकडे जे आहे ते अवेलेबल आहे, आपण तेच सांगते.
दोन हजार दोन हजार अठरा डिसेंबरची गाडी आहे मित्रांनो.
दोन हजार अठरा डिसेंबर.
भाऊ, ऑफर काय दिलं?
तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये.
तीन लाख पंचेचाळीस हजार ऑफर प्राइस आहे मित्रांनो, फिक्स नाही आहे. भाऊ, लोन होतं?
अं, हिच्यावर आपण अं, दोन लाख रुपये लोन करून टाकू.
दोन लाख रुपये लोन.
बरोबर.
आणि जे काही बैठकीत होईल तुमचं फायनल, त्याच्या विथ ते डाऊन पेमेंट करायचं आहे तुम्हाला त्याच्यावर.
हां. बरोबर.
बरोबर.
बैठकीमध्ये जे काही फायनल प्राइस होईल, किती होऊ शकतं मिनिमम डाऊन पेमेंट?
हम्म, एखादा लाख रुपये.
एक लाख रुपये. मित्रांनो, दोन हजार अठराची गाडी आहे, जबरदस्त गाडी आहे. एक लाख रुपये मिनिमम डाऊन पेमेंट येईल. कॅश घ्यायची तर कॅशमध्ये पण गाडी घेऊ शकता तुम्ही. जर लोन करून घ्यायची तर लोन करून सुद्धा घेऊ शकता.
याच्यासारखा एक आपल्याकडे दुस ओमनीसारखा आपल्याकडे दुसरा पण मॉडेल आहे दोन हजार सातचा, ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. ते दोन हजार सातची गाडी आहे, ते फायनल येईन तुम्हाला नव्वद हजार रुपये <laughs> फायनल.
नव्वद हजार रुपयात आपण ती गाडी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करणार.
तिला सी सी एन जी पण लावलेलं आहे.
सीएनजी गाडी परत पेट्रोल प्लस सीएनजी, नव्वद हजार रुपये का ती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये कव्हर करू.
हा.
इथं दोन ओमनी गाडी आहे, तीन मारुती इक्को गाडी आहे, स्विफ्ट स्विफ्ट डिझायर भरपूरशी आहे, ते बघूच आपण. तर भाऊ, डिटेल झाली गाडी.
बरोबर.